सर, आज कोणत्या विषयाची माहिती करून घेणार आहोत?
आज आपण टॉयलेट बाथरूम, WC bathroom हे घरामध्ये बंगला असेल, फ्लॅट असेल, कुठं असायला पाहिजे? ॲक्च्युली ते नसायलाच पाहिजे असं या वास्तुशास्त्राप्रमाणे आहे, पण कुठं चालू शकतं थोड्याफार प्रमाणामध्ये आणि कुठं चालू शकत नाही, आणि जर वेगवेगळ्या ठिकाणी असेल तर काय प्रॉब्लेम होतो आणि त्याचा उपाय काय, ते सगळं डिटेल बोलणार आहे आपण आज.
नक्कीच घरातलं वॉशरूम कुठे असावं आणि कसं असावं याविषयी तर माहिती जाणून घेणार आहोतच, पण तत्पूर्वी मी सरांबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगते. Pandit Shivkumar Vastu ideas private limited या कंपनीचे पंडितजी संस्थापक असून गेल्या 23 वर्षापासून वास्तुशास्त्र व भारतीय संस्कृतीतील अनेक पैलूंचा त्यांना अनुभव आहे. 23 वर्षामध्ये त्यांना 15पेक्षा जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित देखील केलेले आहे. पंडितजींना 2003 साली केदार, उज्जैन, काशी, श्रीशैल, रंभापुरी या 5 जगद्गुरू पीठाधीशांनी वास्तू प्रवीण ही उच्च पदवी प्रदान केलेली आहे. 2011 साली माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांनी वास्तुशास्त्रातील आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सरांना सन्मानित केलेलं आहे. तसंच 2015ला महाराष्ट्राचे उद्योगमंत्री श्री सुभाष देसाई यांच्या हस्ते पंडितजीच्या प्रोडक्टचे अनावरण लॉस अँजेलिस, अमेरिका येथे झालेले आहे. तसंच वास्तू पंडित या जगप्रसिद्ध ॲपमुळे लंडन, दुबई, सिंगापूर, न्यूयॉर्क असे जगभरात पंडितजींचे प्रोडक्ट्स पोहोचत आहेत. तर आज घरातलं वॉशरूम कसं असावं, कुठे असावं याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर सर, माझा पहिला प्रश्न आहे की घरातल्या टॉयलेट बाथरूमची नेमकी दिशा कोणती असावी?
आपण आता वॉशरूम संबंधी बोलतोय, टॉयलेट बाथरूम संबंधी. पण बघा, जर तुम्ही खेड्यामध्ये गेला किंवा जुन्या काळाची जर घरं बघितली किंवा काही जर बघितलं तर वास्तुशास्त्राप्रमाणे ड्रॉइंग जे काढलेले आहे त्यामध्ये टॉयलेट बाथरूम हे घरामध्ये अलाउडच नाही आहे, ते घराच्या बाहेरच असायला पाहिजे.
ओके.
कारण वास्तूच्या ज्या 8 दिशा आणि आकाश पाताळ या दश दिशा या कुठेही अजिबात स्पॉईल होता कामा नये, त्या ठिकाणी स्वच्छता असणं गरजेचं आहे. म्हणजे विचार करा, पूर्वीच्या काळामध्ये वास्तुशास्त्रामध्ये किती चांगली गोष्ट ही नमूद केलेली आहे की घरामध्ये स्वच्छता असणं मोस्ट प्रायोरिटी, मोस्ट इम्पॉर्टंट. आपण जरी सणासुदीच्या दृष्टिकोनात जर बघितलं तर सण आला की ॲटोमॅटिकली घराचं कितीतरी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कितीतरी सण आहेत, सण वार आले की ॲटोमॅटिक घरामध्ये स्वच्छता होतेच होते. पण अशा कंडिशनमध्ये घरामध्ये जरा पण अस्वच्छता असूच नाही आहे, म्हणून टॉयलेट बाथरूम बाहेर असावं, हे तर वास्तुशास्त्राचा नियम आहे. पण हल्लीच्या काळामध्ये फ्लॅट किंवा आपण बंगलो किंवा दृष्टिकोनातून जर विचार केला तरी काय सहज शक्य होणार नाही शहरांच्या दृष्टिकोनातून. तर त्यासाठी आपण आता कुठं असावं आणि कुठं नसावं या दृष्टिकोनातून विचार करूया. आता या ठिकाणी ड्रॉइंग मी दाखवेल तुम्हाला, या ड्रॉइंगमध्ये कळेल की ॲक्च्युली कुठं असलं तर चांगलं. आता हे प्रत्येक वेळेला शक्य होत नाही, कारण कसं बंगला असताना तुम्ही चूज करू शकता मला इथं बांधायचं आहे बाबा. पण फ्लॅट घेणाऱ्या माणसांना कसं होतं की त्या सगळे टॉयलेट बाथरूम ऑलरेडी बिल्डर प्लॅन केलेलं असतं, पण बिल्डरची पण चूक आहे अशातला प्रकार नाही आहे. काय प्रॉब्लेम येतो बिल्डर लोकांना, पण टॉयलेट बाथरूमचे डक्ट असतात ना, ते एकाच डक्टमध्ये ना अशी पाईपलाईन खाली घ्यायची असतात, म्हणजे कन्व्हिनियंट पडतं.
हं.
सेंटरला होल त्या बिल्डिंग बघा एकच डक्ट म्हणून टॉयलेट बाथरूमची पाईपलाईन खाल्लेली असतात. त्यामुळं प्रत्येक घरामध्ये टॉयलेट बाथरूम वेगवेगळ्या दिशेला असू शकतं, त्यातली एखादी दिशा बरोबर असू शकते, बाकी 3 लोकांना मात्र वास्तुशास्त्राप्रमाणे टॉयलेट त्या ठिकाणी मिळेलच असं काही सांगता येत नाही, बरोबर आहे.
असं नाही.
तर या ठिकाणी ही जी पोझिशन आहे, वर उत्तर दिशा दाखवली, खाली दक्षिण दिशा, ही पूर्व पश्चिम, इथं ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. पश्चिम दिशा जी आहे, फ्लॅट असू दे, बंगला असू दे, काही असू दे, पश्चिम दिशेला टॉयलेट बाथरूम असावं. असल्यानं खूप काय चांगलं होतं अशातला भाग नाही, पण आता काय आपल्याला पर्याय नाही आहे, कुठेतरी पाहिजेच म्हणून पश्चिमेला हरकत नाही आहे.
हं.
तर तरीसुद्धा त्या दोष नाही यायला पाहिजे म्हणून आपण एक वास्तुशास्त्रात माझा प्रोडक्ट आहे, VastuProduct, जो मिरर या ठिकाणी लावायचा आहे दरवाजाच्या वर, चौकटीवर किंवा त्या दरवाजाच्या वर बाहेरील बाजून, आतील बाजूनी नाही.
हं. ओके. हं.
असा मिरर जो आहे तो माझा हे यंत्र पण आहे अशा पद्धतीने येत या ठिकाणी, आणि हे मिरर आहे, हा असा लावायचा.
हं.
हा मिरर बघितल्यानंतर आता मला सांगावंसं वाटतं की मिरर हे वास्तुदोष नाश करण्याच्या दृष्टिकोनातून फेंगशुईचा प्रकार आहे, इंडियन वास्तुशास्त्राचा हा प्रकार नाही आहे. आणि फेंगशुईच्या रूल्स अँड रेग्युलेशननुसार हा जो मिरर आहे हा 5 इंच बाय 5 इंचपेक्षा मोठा असायला नाही पाहिजे. आता जो मिरर जो लावलेला आहे आपण तो एका बाजूला आहे फेंगशुईप्रमाणे, पण या बाजूला बघितलं तर यंत्र पण लावलेलं आहे की ज्याचा 15 ते 20 फुटापर्यंत ओरा, म्हणजे तर त्या रंगाच्या लहरी ज्या असतात, दोषनाशक लहरी, कलर थेरपीमध्ये तुम्ही फोटोग्राफ जर काढले, बायोफिल्ड अनालिसिस केलं तर ह्याचं पूर्णपणे तुम्हाला त्या यंत्राचा प्रकाश त्या ठिकाणी टॉयलेटच्या बाहेर पसरला दिसेल की जो टॉयलेटचा दोष नाश करतो.
हं. हं.
मिरर तिथं लावला, मग टॉयलेटला मिरर का लावावा, की त्या दरवाजाच्या वर टॉयलेटवर मिरर लावल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे काय प्रतिबिंब पडतं समोरचं 5 किंवा 10 फुटाचं किंवा 4-5 फुटाचं जे काय पॅसेजचं प्रतिबिंब पडतं ते ऑटोमॅटिकली आतल्या बाजूला वाढतं,
हं. ओके.
म्हणजे तो कोपरा काय होतो, कट झाल्यासारखा होतो.
हं.
लक्षात आलं ना?
हं, हं.
म्हणजे प्रतिबिंब, समजा हा मिरर आहे, इथं जर आता आपला आरसा आहे, आरशामध्ये समोर एक 6 फुटावर भिंत आहे, त्या भिंतीचं आतमध्ये परावर्तन म्हणजे आत दिसतं ना ते आतमध्ये, त्यामुळे अल्टिमेटली तो कोपरा एक्सटेंड होतो.
हं. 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 हं.
एक्सटेंड झाल्यामुळे तो टॉयलेट बाथरूमचा पार्ट हा कट होतो आणि ह्याचा जबरदस्त रिझल्ट हा मिळतोच मिळतो.
हं.
म्हणजे शेकडो लोकांनी मला सांगितलं की या टाईपला मिळतो. पण कसं आहे की हा जो मिरर लावायचा आहे तो एवढ्या साईजचा लावायचा आहे. ज्या लोकांना वास्तुशास्त्र कळत नाही, की ज्या वास्तुशास्त्र कळत नाही म्हणण्यापेक्षा फेंगशुईचे रूल्स रेग्युलेशन्स माहिती नाहीत, ते लोक भले भले मोठे मोठे आरसे लावतात की टॉयलेटवर अख्खा चक्का 4-4 फुटाचा आरसा, किंवा कट झालेला कोपरा असेल तर 5-5 6-6 फुटाचा आरसा. ते सांगितल्यानंतर पण लोक पण हौशेनं तो आरसा कट वगैरे करून आणून ते घरामध्ये लावतात. ते मागच्या एका एपिसोडला पण बोललो होतो मी, ते हॉरिबल आहे.
हो.
म्हणजे काय वाटेल ते आपण गोष्टी करतो, त्या गोष्टी करताना त्या ठिकाणी हे खरंच लावणं गरजेचं आहे काय, हे बघणं गरजेचं आहे.
हं.
ओके, आता हे आता बोलता बोलता ओघानं आलं म्हणून सांगतो. जसं आता आपण मिरर लावतो तसंच त्या टॉयलेटचा दोष जावा म्हणून अनेक वेळा ते पिरॅमिडचा पण वापर करायचं, ही पण पद्धत होती.
हं.
पण ते पिरॅमिडचा वापर जो आपण करतो तो पिरॅमिडचा आणि वास्तुशास्त्राचा काही संबंध नाही. ते काय थडगं आहे, मृत व्यक्तीला पुरण्यासाठी तयार केलेलं थडगं आहे. ते कुठं इजिप्तमध्ये तयार झालेलं आहे आणि ते इजिप्शियन संस्कृतीचं आहे. त्याचा इंडियाशी ॲब्सोल्युटली काहीही संबंध नाही. अशा प्रकारचे थडगे प्लास्टिकचे की ज्यामध्ये वास्तुशास्त्राचं कुठले देवता नाही, कुठलं मंत्र नाही, कुठलं यंत्र नाही, हे तुमच्या घरामध्ये लावलं तर कशा प्रकारे दोष नाहीसा होतो या गोष्टीचा कुठेही लिखाणात आपल्या वास्तुशास्त्राच्या ग्रंथामध्ये उल्लेख नाही. आणि लोक वैशिष्ट्य म्हणजे लोक लावतात, म्हणजे लोकांची काय चूक आहे असं म्हणत नाही आहे का, तर त्याचा दोष आहे म्हटल्यानंतर आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे ते होतच होतं, पण ते बरोबर नाही आहे, त्याने काय दोष जात नाही आहे.
हं. हो. आणि त्यांना जे सांगितलं जातं सर, हो.
अजून आपण डिटेल एक्सप्लेनेशन करू की काय.
नक्कीच.